महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो एच एल मोटर्स. आजच्या व्हिडिओत आपण इंट्रा गाड्यांचा स्टॉक कव्हर करणार आहोत. इंट्रा गाडी आपल्या व्ही टेन आहे, व्ही टेन आहे, तिकडे व्ही थर्टी लावलेले आहेत. तर चांगल्या अशा गाड्या कंडिशनमध्ये राहतात. एच एल मोटर्सवर कमर्शियल गाड्यांचा मोठा स्टॉक आहे मित्रांनो. लोन वगैरे करून देतो आपण ऑल महाराष्ट्र. आणि टाटा एस गोल्ड गाड्या आपण मागच्या व्हिडिओत कव्हर केलेल्या आहे. सी एन जीमध्ये पण आहे आपल्याकडे, डिझेल पण आहे, पेट्रोल पण आहे. तुम्ही पाहिजे ती गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. फक्त तीस हजार डाऊन पेमेंटवर तुम्हाला टाटा एस गोल्डची इथे भेटून जाईल. तर या इंट्रा गाडी मित्रांनो, लोन आपण या गाडी ओपन करून देणार आहोत. डॉक्युमेंट सेम मित्रांनो, भाड्याने जर राहताय रेंट ॲग्रीमेंट घेऊन या, ड्रायव्हिंग लायसन घेऊन या, बस गॅरंटरची बी गरज नाही मित्रांनो. एक डॉक्युमेंट सबमिट करा, एक आठवडा लागतोय बघा मित्रांनो तुमचं लोन सँक्शन व्हायला. एकदा लोन सँक्शन झालं, खिशामध्ये तीस हजार रुपये पन्नास हजार रुपये घेऊन या. डाऊन पेमेंटचे जे काय असेल रक्कम तेवढी घेऊन या, गाडी तुम्हाला डिलिव्हरी आम्ही लगेच ऑन the spot देऊ. बाकी चला पहिली गाडी बघून घ्या. इंट्रा व्ही टेन मॉडेल आहे, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी. आणि बॉडीचं पाहिली तर रेग्युलर असणार आहे मित्रांनो, बघून घ्या, चांगली मस्त आहे, पाळणं ओपन बॉडी राहील, रेग्युलर बॉडी मित्रांनो. बाकी इंट्राची कंडिशन तुम्हाला कॅबिनची माहितीच आहे, सगळ्या गाड्या अशा कंडिशन कॅबिनमध्ये असतात. डॅशबोर्ड ब्लॅक, सीटं पण ब्लॅक. आता एक कवर टाकलेत म्हणून काही नाही, त्यामुळे अशा कंडिशनमध्ये राहते. चला डिटेल काय सांगतो. इंट्रा व्ही टेन मॉडेल दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो, पाच लाख रुपये डिमांड करतोय, दहा हजार रुपये डिस्काउंट, चार लाख नव्वद हजार होतात, त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन ऑल महाराष्ट्र होईल. भाड्याने जर राहताय तरी लोन करून देऊ मित्रांनो, रेंट ॲग्रीमेंटवर, ड्रायव्हिंग लायसन लागेल. बाकी पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील. गाडी कंडिशन एक नंबर आहे. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, ही पण व्ही टेन मॉडेल राहणार आहे, एम एच पंचवीसचं पासिंग राहील. कलर बघून घ्या, एकदम ग्रे शेड आहे बघा, एक नंबर कलर. कारमध्ये असा कलर असतोय मित्रांनो शेड, तसा कंपनीने दिलेला आहे टाटानी कमर्शियल गाड्यांमध्ये. बॉडी बघून घ्या, एक नंबर बॉडी बघा, मस्त बॉडी, मस्त एकच नंबर. टायर टप्पे एक नंबर आहे, चारही टायर तुम्हाला बटन टायर भेटणार आहेत बघा, एकदम फुल कडक टायर. या गाडीचे बी कडक टायर आहेत बघा, बघून घ्या. बाकी हा या गाडीचं एक सांगायचं राहिलं, पन्नास हजार डाऊन पेमेंटवर भेटेल. इंट्रा पण पन्नास हजार डाऊन पेमेंटवर भेटेल. बाकी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो, एंडिंगचं आहे, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातली गाडी आहे, दोन हजार बावीस, डिझेल गाडी राहणार आहे. पेपर सगळे क्लिअर आहेत गाडीचे. किंमत पाहिली तर पाच लाख रुपये डिमांड करतो हिचं पण आपण दहा हजार रुपये डिस्काउंट करून चार लाख नव्वद हजार राहतात, त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आणि मित्रांनो ऑल महाराष्ट्र लोन केलं जाईल. तुमच्याकडे डी एल असेल, इथं पुण्यामध्ये तुम्ही भाड्याने रेंटनी जरी राहताय तरी काही अडचण नाही, एकदा या, आपण जे ते तुम्हाला गाडी देऊ. बाकी मित्रांनो तुम्हाला गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही इंट्रा गाडी भेटेल.
तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटाची इंट्रा असणार आहे, व्ही ट्वेंटी मॉडेल आहे, V twenty C N G, petrol plus C N G गाडी असणार आहे. कंडिशन एक नंबर असणार आहे, बघून घ्या. सी एन जीचं बॅचिंग तुम्ही बघू शकता इथं आणि टाकी बी बघून घ्या, सी एन जीची टाकी इथे राहते अशी. एक नंबर गाडी, कंडिशन वगैरे बघू शकता. नॉर्मल व्ही टेनपेक्षा मोठं कॅबिन आहे गाडीमध्ये आणि साईज पण जरा ह्यूज आहे गाडीची. चला डिटेल काय ती सांगतो तुम्हाला. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, डिसेंबर महिन्यातलं, फक्त आणि फक्त एक वर्ष दोन महिने जुनी गाडी असणार आहे, म्हणजे एक दीड वर्ष जुनी गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे गाडीची, व्ही ट्वेंटी मॉडेल राहणार आहे, petrol plus C N G गाडी आहे. सी एन जी असल्यामुळे चांगला मायलेज पण तुम्हाला जो तो भेटून जाईल गाडीमध्ये. आणि त्याचबरोबर मित्रांनो पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे. आणि मित्रांनो ह्या गाडीवर पण जे ते आपण डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये ठेवलेले आहे, त्यामुळे तुम्हाला जिथे लोन ऑल महाराष्ट्र आपण करून देतोय, तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक गाडीसोबत सांगतोय. तुमच्याकडे डी ए लायसन लायसन असेल आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही रेंटनी जर राहत असाल तरी आपण तुम्हाला लोन जे ते करून देऊ, त्याला पण गॅरंटरची गरज नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला जे ते इथं एच एल मोटर्सवर लोन भेटेल. अधिक माहितीसाठी तुम्ही जे ते आपल्या शोरूमला भेट द्या किंवा फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून पण तुम्हाला तुमच्या मला काय डाऊट असेल ते विचारू शकता. बाकी गाडीची किंमत जर पाहिली तर सहा लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय आम्ही, ज्यामध्ये दहा हजार रुपये डिस्काउंट केले की सहा लाख सहा लाख चाळीस हजार रुपये राहतात. नवीन गाडी मित्रांनो नऊ साडेनऊ लाखापर्यंत बॉडी सकट जाते. तुम्हाला ही गाडी डिसेंबर दोन हजार तेवीसची सहा पन्नास आम्ही डिमांड करतोय, सहा चाळीसमध्ये द्यायची आहे गाडी. अजून पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. लोन ऑल महाराष्ट्र होईल. रेंटनी राहताय तरी रोन रेंटनी राहताय तरी लोन करून देऊ. बाकी पेपर सर्व क्लिअर राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो आता आपण पाहिली होती व्ही ट्वेंटी, आता तुम्हाला दाखवतो व्ही थर्टी डिझेल गाडी, एक नंबर फुल डिमांडेड गाडी आहे मित्रांनो. इंट्रा व्ही थर्टी व्हाईट कलरमध्ये कंडिशन एक नंबर असणार आहे. ओपन बॉडी बघून घ्या, डिझेल गाडी एक नंबर गाडी असणार आहे. टायर पण बघून घ्या, चांगले बटन टायर असतात. कॅबिन बी चांगलं राहतंय, साऊंड बिऊंड आहे, गाणे बिणे ऐकण्यासाठी मस्त अशी गाडी आहे. डिटेल काय सांगतो, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. पाच लाख नव्वद हजार रुपये डिमांड करतोय आपण. एक दहा हजार रुपये डिस्काउंट केलं की एक पाच लाख ऐंशी हजार रुपयेपर्यंत गाडी सोडायची आहे मित्रांनो आपल्याला. त्यात पण मित्रांनो जे ते ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडीची कंडिशन एक नंबर राहील, तुम्ही बघू शकता. डिझेल गाडी असणार आहे. डाऊन पेमेंट फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये असणार आहे डाऊन पेमेंट गाडीला. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि मित्रांनो तुम्हाला ही गाडी आपण जे ते देऊ. तुम्ही रेंटनी जरी राहत असाल तरी पण मित्रांनो लोन जे ते करून देऊ तुम्हाला. त्याचबरोबर मित्रांनो तुमचं डी एल असेल तर गॅरंटरची पण गरज नाही आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे ते तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या.
तर मित्रांनो, पुढची आणि शेवटची इंट्रा बघू शकता. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आणलेली आपले आपण तुम्हाला. इंट्रा व्ही थर्टी असणार आहे. एम एच वीस संभाजीनगरचं पासिंग राईट, व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. बघून घ्या. और रेग्युलर बॉडी आहे, पण चांगली अशी बनवलेली, उंच अशी, चांगले हेवी असं जे ते वर्क झालेलं आहे मित्रांनो. टायर टप्पे एक नंबर, चारही टायर बटन टायर राहणार आहेत. नवीन टायर तुम्हाला आम्ही गाडीसोबत देणार आहोत. आतून कंडिशन एकदम चकाचक बघू शकता. बाकी मित्रांनो, गाडीची कंडिशन एक नंबर आहे. तेवीसचं मॉडेल आहे, डिझेल गाडी असणार आहे. सहा लाख सत्तर हजार रुपये डिमांड करतोय आपण. दहा हजार डिस्काउंट केलं की सहा लाख साठ हजार रुपये होतात. त्यात पण पैसे अजून ऑन टेबल निगोशिएबल राहणार, अजून पैसे तुटणार आहेत मित्रांनो. बाकी लोन आपण ऑल महाराष्ट्र करून देतोय. तुम्ही भाड्याने जरी राहत असाल, तुमचं डी एल असेल आणि रेंट ॲग्रीमेंट असेल तरी आपण जे ते लोन करून देऊ. गॅरंटरची वगैरे गरज नाही. एकदा भेट द्या लोनच्या संदर्भात, आपण तुम्हाला एकदम क्लिअर डिटेलमध्ये माहिती देऊ इथे. बाकी तुम्ही फोनवर पण विचारू शकता, तसं काही नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटवर ही गाडी भेटेल तुम्हाला. पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील. किंमत सांगितलेली दोन हजार तेवीसचं मॉडेल आणि दोन सहा लाख सत्तर हजार डिमांड करतोय, पण दहा हजार डिस्काउंट करून सहा लाख साठमध्ये गाडी द्यायची. पैसे अजून तुटतील. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण गाड्या दाखवल्यात सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत, बेस्ट कंडिशनमध्ये आहेत सगळ्या मस्त अशा. तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल बिंदास कॉन्टॅक्ट करा आणि एच एल मोटर्सला भेट द्या. धन्यवाद. तर मित्रांनो थांबा, आपण तुम्हाला अजून एक गाडी दाखवतो, एकदम वेगळी, एकदम झक्कास गाडी आहे मित्रांनो. आज आपण म्हणजे खूप दिवसांनी गाडी कव्हर करत आहोत. मोस्टली सहसा गाडी जे ते बघायला भेटत नाही आपल्याकडे, पण एच एल मोटर्सवर अवेलेबल आहे. इंट्रा व्ही फिफ्टी असणार आहे. बघून घ्या, गाडी दिसायलाच एकदम खुंखार गाडी दिसते, एकदम मोठा ट्रक वाटतोय मित्रांनो. एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. बघून घ्या, बॉडी बी एकदम एकदम धासू बॉडी बनवलेली, लाकडी बॉडी, लाकडी बॉडी. हे जे आहे ते प्युअर लाकड असणार आहे. कंडिशन एक नंबर आहे आणि गाडी एकदम ह्यूज आहे मित्रांनो. टायर कंडिशन बघून घ्या, साईज बीज मोठी. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कशी दिसते मला नाही माहिती, पण मित्रांनो रिअलमध्ये पाहिली ना गाडी खूप मोठी, दोस्तपेक्षा पण मोठी गाडी म्हणता येईल हिला. आणि ही जी बॉडी दहा फुटी जी ती बॉडी आहे जवळपास मित्रांनो, दहा फुटाची बॉडी आहे. बाकी कॅबिन वगैरे चांगलं आहे, बघू शकता. इथं इथं एक पाय देऊन असं चढायचं गाडीमध्ये, कारण उंच गाडी, मोठी गाडी सगळ्यात. कारण हे इंट्राची व्ही फिफ्टी डिझेल गाडी असणार आहे. चला आता डिटेल काय सांगतो. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. सहा लाख नव्वद हजार रुपये आपण जे ते डिमांड करतोय, दहा हजार डिस्काउंट करून सहा लाख ऐंशी हजार रुपये होतात. त्यात पण पैसे नक्की तुटणार आहेत. व्यवहाराला बसला समोरासमोर की नक्की आपण जे तुम्हाला बेस्ट डीलमध्ये गाडी देऊ. पेपर सर्व क्लिअर राहतील. लोन ऑल महाराष्ट्र होते, तुम्हाला पण माहीत आहे. आणि तुम्ही रेंटनी वगैरे राहत असाल, रेंट ॲग्रीमेंट घेऊन या, डी एल असेल तुमचं टी आरचं ते घेऊन या.
आणि गॅरंटरची बी गरज नाही मित्रांनो. पन्नास हजार रुपये फक्त फक्त आणि पन्नास हजार रुपये डिस्क आपलं तुम्ही डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही इंट्रा व्ही फिफ्टी गाडीची इथे भेटून जाईल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पत्ता तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, चेक करा. गुगल मॅपची लिंक टाकलेली, डायरेक्ट तुम्हाला इथे एच एल मोटर्सवर घेऊन येईल. बाकी आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या अवेलेबल आहेत, सर्व गाड्या चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. बाकी लोन आपण ऑल महाराष्ट्र करून देतो. सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर असतात. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.